पुढच्या 7 दिवसात तुम्ही जर या 7 सवयी लावल्या तर येणारं 2024 तुमच्यासाठी पूर्णपणे बदलून जाईल. 2024 हे तुमच्या आयुष्यातलं बेस्ट इयर असेल. पहिली सवय, फोन ऑफ. एका सर्वेनुसार लोक त्यांचं वॉलेट घरी विसरू शकतात, पण त्यांचा मोबाईल नाही. ॲव्हरेज युजर जवळजवळ दिवसातून 150 वेळा त्याचा मोबाईल चेक करतो आणि दिवसातले त्याचे 6 तास मोबाईलमध्ये वाया घालवतो. म्हणूनच तुम्हाला या सवयीमध्ये जवळजवळ 7 दिवस तुमच्या मोबाईलला टाटा बाय बाय करायचं आहे, कारण हाच मोबाईल आहे जो तुम्हाला तुमचे कामं पूर्ण करू देणार नाही. म्हणून मोबाईल बाजूला ठेवा आणि तुमच्या कामांवर फोकस करा. आणि तुमचं काम जर मोबाईलमधूनच करायचं असेल तर फक्त आणि फक्त तेच काम करा. कारण तुम्हाला वाटत असेल ना की तुम्ही मोबाईलला यूज करताय, तर नाही, मोबाईल तुम्हाला यूज करतोय. हो, मान्य आहे की आजकाल मोबाईल, लॅपटॉप्स यांच्याशिवाय आपली कामं नाही होऊ शकत. बघा स्टीव्ह जॉब्स, ज्याचा आयफोन करोडो लोकं वापरतात, पण त्याच्या मुलाने अजूनपर्यंत आयफोन यूज केलेला नाही आहे. मार्क झुकरबर्ग, ज्याने फेसबुक आणलं, पण त्याने त्याचा तसा वापर कधी केलाच नाही ज्याप्रमाणे आपण वापर करतो. आणि या ॲप्सचा चुकीचा वापर करून तुम्ही तुमचा अनमोल वेळ वाया घालवत आहात. म्हणून तुमचा वेळ प्रोडक्टिव्ह कामांमध्ये लावा. कॅलिफोर्नियाच्या एका रिसर्चनुसार ज्यावेळी एखादा व्यक्ती मोबाईलमुळे त्याच्या कामापासून डिस्टर्ब होतो, त्यावेळी त्याला पुन्हा त्या कामावर फोकस करायला 20 ते 25 मिनिट लागून जातात. आणि तुमचं एक डिस्ट्रॅक्शन तुमच्या लाईफचे किती 25 ते 30 मिनिट वाया घालवत असेल याचा विचार तुम्हीच करा. आणि याचमुळे मी सगळ्यात आधी या चॅलेंजमध्ये तुमच्या मोबाईलला साईडला करायला सांगितलं. दुसरी सवय, टू do list. तुमचा जो काही गोल असेल, तुम्हाला जे काही अचीव करायचं असेल, मग ते एका दिवसाचं असू द्या किंवा वर्षाचं, ते मिळवण्यासाठी तुमच्या डोक्यात जो प्लॅन असेल ना, तो फक्त तुमच्या डोक्यात असून चालणार नाही. त्याची एक टू do list असली पाहिजे. कारण बघा, आपल्याला आयडियाज तर खूप येतात, पण आपण त्याची एक टू do list बनवून ठेवत नाही. म्हणून ज्यावेळी त्या आयडियाजवर काम करण्याची वेळ येते त्यावेळी आपल्याला काही आठवत नाही. सगळ्याच आयडिया आपल्याला आठवतीलच असं नसतं आणि त्यामुळे आपण त्यांच्यावर इम्प्लिमेंट करू शकत नाही. काही काही लोकं दिवसभर खूप काम करतात, मेहनत करतात आणि ज्यावेळी ते रात्री झोपायला जातात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की अरे, मी महत्त्वाची कामं तर केलीच नाही. आणि तुम्ही जर तुमचं इम्पॉर्टंट काम करणंच विसरून जात असाल तर कसं काय तुमचा दिवस सक्सेसफुल झाला असं तुम्ही मानाल? म्हणून रोज तुमच्या कामांची एक टू do list बनवा आणि सगळ्यात आधी ते काम करा जे तुमच्यासाठी करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असेल. Number 3, meditation. मेडिटेशनचे फायदे तर बऱ्याच लोकांना माहिती आहेत, पण ज्यावेळी मेडिटेशन करण्याची वेळ येते त्यावेळी फार कमी लोकं ते करतात. मेडिटेशन करण्याचे खूप फायदे आहेत. तुमच्या सबकॉन्शियस माइंडच्या पॉवरला यूज करण्यासाठी मेडिटेशनच तुमची खूप जास्त मदत करतं. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाच्या प्रोफेसरने त्यांच्या स्टुडंटला 2 ग्रुपमध्ये डिवाईड केलं, ज्यामध्ये दोनही ग्रुपचे डाएट, खानपान सेम होते, पण एका ग्रुपमध्ये त्यांनी मेडिटेशनला इन्क्लूड केलं. रिसर्च कंप्लीट झाल्यावर ज्यावेळी रिझल्ट आला त्यावेळी असं बघितलं गेलं की दोघी ग्रुपचे डाएट सेम असूनसुद्धा ज्या ग्रुपमध्ये मेडिटेशन इन्क्लूड केलं गेलं होतं त्या ग्रुपचा रिझल्ट हा बेस्ट होता.
एवढंच नाही तर एका महिन्यानंतर ज्यावेळी पुन्हा त्यांची टेस्ट केली गेली त्यावेळी दुसऱ्या ग्रुपमधील स्टुडंट्सची ब्रेन पॉवर ही 20%ने इम्प्रूव्ह झाली होती. मेडिटेशन करण्याचे भरपूर प्रकार आहेत आणि त्यामुळे बरेचसे जण कन्फ्यूज होतात आणि मेडिटेशन करत नाही. असं म्हणतात की ज्यावेळी आपण मेडिटेशन करायला बसतो त्यावेळी आपला माइंड पूर्णपणे रिलॅक्स असला पाहिजे, त्यामध्ये कोणतेही विचार नसले पाहिजेत. पण खरं तर असं होत नाही. ज्यावेळी आपण मेडिटेशन करायला बसतो आपल्या डोक्यात खूप सारे विचार यायला लागतात. मग जेव्हा असं होईल त्यावेळी लक्षात ठेवा, तुम्हाला त्या विचारांना तुमच्या डोक्यातून काढून टाकण्याचा प्रयत्न नाही करायचा आहे, तुम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे, त्यांना ऑब्झर्व करायचं आहे. हेच ऑब्झर्वेशन तुमच्या विचारांमधून तुम्ही तुमच्या शरीराकडे आणू शकता, तुमच्या श्वासावर घेऊ शकता. विचार येतील येऊ द्या, जातील जाऊ द्या, तुम्हाला फक्त त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि यामुळे तुम्हाला येणारे निगेटिव्ह विचार, एन्झायटी, डिप्रेशन हे सगळं काही खूप सोप्या पद्धतीने तुमच्यापासून दूर होऊन जाईल आणि तुम्ही तुमच्या कामांवर, तुमच्या डेली लाईफवर फोकस करू शकाल आणि तुमच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकाल. चौथी सवय, बुक रीडिंग. खूप सारे सक्सेसफुल व्यक्ती त्यांचा सक्सेसचं सिक्रेट जर सांगतात तर ते सांगतात बुक रीडिंग करणं. कारण एक बुक रायटर ज्यावेळी बुक लिहितो त्यावेळी तो त्याच्या पूर्ण आयुष्याचा एक्सपिरियन्स त्या बुकमध्ये लिहित असतो. म्हणजे त्याच्या पूर्ण आयुष्याचा एक्सपिरियन्स तुम्हाला फक्त ते एक बुक वाचून मिळून जातो. ज्या गोष्टी शिकण्यासाठी त्याने त्याचं पूर्ण आयुष्य खर्च केलेलं असतं, त्याने ज्या काही छोट्या छोट्या चुका केलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त एक बुक वाचून समजून जातात. जसं The 48 Law of Power, Think and Grow Rich हे बुक लिहिण्यासाठी ऑथरने त्यांच्या आयुष्यातले 25 वर्ष खर्च केले. म्हणजे त्यांचा 25 वर्षाचा एक्सपिरियन्स काही तासातच ते बुक वाचून तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवू शकता. म्हणजे जर तुमचा एखादा गोल पूर्ण करण्यासाठी तुम्हाला 10 वर्ष लागणार असतील तर दुसऱ्याचा एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही तुमचा तो गोल फक्त 5 वर्षात अचीव करू शकता. जोपर्यंत तुम्ही स्वतःला बुक रीडिंगची हॅबिट नाही लावणार तोपर्यंत तुम्हाला त्याची ताकद नाही समजणार. जर आपण बघितलं तर आपल्या देशातले सगळ्यात मोठे श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी, तर ते आजसुद्धा डेली बुक्स वाचतात. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आधी असे बरेचसे बिझनेसमॅन होऊन गेले आणि त्यांना माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स होता आणि मी आज त्यांच्याच एक्सपिरियन्सना वाचून माझ्या बिझनेसमध्ये अप्लाय करतो, ज्यामुळे माझं बरंचसं काम सोपं होऊन जातं. बिल गेट्स एवढे श्रीमंत व्यक्ती ज्यांचा जन्म मिडल क्लास फॅमिलीमध्ये झाला होता, ते सुद्धा त्यांच्या सक्सेसचं रहस्य हे बुक्स रीडिंगच सांगतात. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की भरपूरदा ते लपून लपून लायब्ररीत जाऊन बुक्स वाचायचे. जर तुम्हाला पुस्तकं वाचताना झोप येत असेल तर असा विचार करू नका की मला आजच्या आज हे पूर्ण पुस्तक वाचून संपवायचं आहे. छोट्या छोट्या स्टेप घ्या. 5 पानांपासून सुरुवात करा. आज 5 पानं वाचा, उद्या 10 पानं वाचा आणि जशी जशी तुम्हाला सवय लागेल तुमची कॅपॅसिटी वाढवा. आणि लक्षात ठेवा, बुक रीडिंगमध्ये सगळ्यात आधी तेच पुस्तक वाचायला सुरुवात करा ज्या टॉपिकमध्ये तुमचा इंटरेस्ट असेल. बघा, पुस्तकं वाचण्याची सवय लावा. सवय लागायला वेळ लागते, पण ज्यावेळी तुम्हाला सवय लागेल ना, तुम्हाला मजा यायला लागेल.
पाचवी सवय, कम्युनिकेशन स्किल, बोलण्याची कला. बघा, जे लोक बोलतात तेच हे जग चालवतात. बघा, पण बोलता तर सगळ्यांना येतं, पण प्रत्येकाला त्यांचा पॉईंट हा मांडता येत नाही. ग्रेट फिलॉसॉफर अरस्तू यांनी असं सांगितलं होतं की कम्युनिकेशन स्किलच्या 3 लेअर असतात. ते असं सांगतात की लोकांना 3 पद्धतीने मनवता येऊ शकतो: ॲथॉस, लोगॉस, पॅथॉस. ॲथॉस, आता या तिघं पद्धतींना आपण एका एक्झाम्पलने समजून घेऊया. जसं की एखाद्या टूथपेस्टच्या ॲडवाईसमध्ये असं सांगितलं जातं की या टूथपेस्टला 90% डॉक्टर सजेस्ट करतात. असं का? कारण लोकांचा ट्रस्ट हा डॉक्टरवर जास्त असतो. दुसरं म्हणजे लोगॉस, लॉजिकला यूज करून आपला मुद्दा मांडणे. जसं की फ्लोराईड, टूथपेस्टमध्ये फ्लोराईड असतं आणि त्यामुळे तुमच्या दातांना कॅव्हिटीपासून दूर ठेवलं जाऊ शकतं. आणि लास्टला येतं पॅथॉस, यामध्ये लोकांना मनवण्यासाठी इमोशनचा वापर केला जातो. जसं की टूथपेस्ट में देश का नमक है, इथे देश हा शब्द वापरून आपल्या इमोशनसोबत खेळलं जातं. तर हे सगळं समजवण्यासाठी होतं की कशा प्रकारे कम्युनिकेशन स्किल वापरून आपण कुणालाही आपलं म्हणणं पटवून देऊ शकतो. आज ॲपल कंपनी जितके मोठ्या स्टेजला पोहोचली आहे यामागे स्टीव्ह जॉबच्या कम्युनिकेशन स्किलचा खूप मोठा रोल आहे. ज्यावेळी ॲपलचं एखादं प्रोडक्ट लॉन्च केलं जायचं त्यावेळी स्टीव्ह जॉब स्टेजवर असं स्पीच द्यायचे की त्यांचं स्पीच ऐकून चांगले चांगले लोकं हलून जायचे. ते त्यांच्या कम्युनिकेशन स्किलमधून अशा प्रकारे पटवून द्यायचे की कसं ते प्रोडक्ट त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. ते पटवून द्यायचे की का त्यांचं प्रोडक्ट लोकांनी विकत घेतलं पाहिजे आणि याच गोष्टीमुळे त्यांचे प्रोडक्ट्स खूप पटीने सेल व्हायचे. मग कम्युनिकेशन स्किल कशी डेव्हलप करायची? बघा, तुम्हाला जास्तीत जास्त लोकांबरोबर बोलायचं आहे. हो, कदाचित लोक तुमच्यावर हसतील सुद्धा, पण तुमच्या डोक्यात एवढंच ठेवा की मला काहीही करून माझी स्किल डेव्हलप करायची आहे. आणि एकदाची तुमची कम्युनिकेशन स्किल डेव्हलप झाली की मग तुम्ही त्या लोकांवर हसणार. तुमचे फेवरेट मोटिवेशनल स्पीकर्स ते सुद्धा स्टार्टिंगला स्टेजवर बोलताना नर्वस व्हायचे, पण लगातार केल्या गेलेल्या प्रॅक्टिसने हा नर्वसनेस दूर होऊन जातो. आणि तरी तुम्ही लोकांसमोर नसाल बोलू शकत तर घरी प्रॅक्टिस करा. तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड करा, आरशासमोर बोला आणि बघा, याच्या काही दिवसाच्या प्रॅक्टिसनेच तुमची कम्युनिकेशन स्किल ही जबरदस्त इम्प्रूव्ह होईल. Number 6, challenge. मित्रांनो, चॅलेंज एक अशी गोष्ट आहे जी आपल्या ब्रेनला सरळ सरळ ट्रिगर करते. कोणत्याही गोष्टीला करण्यासाठी चॅलेंज घ्या. तुमचं कोणतंही काम असेल, कोणता प्रोजेक्ट असेल, अभ्यास असेल, जे काही असेल ते पूर्ण करण्याचं चॅलेंज घ्या. त्याला चॅलेंजच्या स्वरूपात कंप्लीट करण्याची प्लॅनिंग करा. मग ते चॅलेंज 7 दिवसाचं, 11 दिवसाचं, 21 दिवसाचं तुमच्यानुसार ठरवा. आणि लक्षात ठेवा, सुरुवातीला कमी दिवसांचं चॅलेंज घ्या. लगेचच तुम्ही जास्त चॅलेंज घ्याल तर तुम्ही पूर्ण नाही करू शकणार. सातवा आणि शेवटचा पॉईंट, डिसिप्लिन. जगामध्ये फक्त 5% लोकच त्यांच्या बनवल्या गेलेल्या गोलला पूर्ण करू शकतात. आणि विचार करा, तुम्ही डिसिप्लिनने एखादी गोष्ट करून तुम्ही जे ठरवलं आहे ते मिळवून घ्याल, त्यावेळी तुम्ही या लोकांपेक्षा किती वेगळे बनून जाल. तुमचं डिसिप्लिन राहणं तुमचं फ्युचर पूर्णपणे बदलवू शकतं. आता मी तुम्हाला जेही काही पॉईंट सांगितले त्यांच्यासाठी सुद्धा डिसिप्लिन, शिस्त ही खूप जास्त गरजेची आहे. आज आपण ज्याही काही सवयी बघितल्या त्या कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला डिसिप्लिन असणं खूप महत्त्वाचं आहे. मग आता कमेंट करून सांगा की कोण कोण हे चॅलेंज घ्यायला रेडी आहे.